अगं परे, तू तर मैत्रिणीच्या घर तुझ्या अभ्यासाला गेलती ना?
अगं मम्मी, मी नंदनीकडे अभ्यास करायला गेलते.
मग एवढ्या लवकर अभ्यास झाला व्हय आणि लगेच आलीच?
अगं मम्मी, नंदनीच्या आजोबाच्या गालावर मच्छर होता.
मच्छरचा आणि तुझा घरी यायचा काय संबंध?
अगं मम्मी, नंदनीच्या आजोबाच्या गालावर मच्छर बसलेला, त्यांची झोप मोड होईल आणि त्याला त्यांना चावल म्हणून मी मच्छर मारला आणि त्या माझ्या मारण्यानेच आजोबा उठले आणि म्हणले, माझ्यावर चिडले आणि म्हणले जा तुझ्या घरी. मी एक कराय गेले दुसरंच झालं. वा पापाची परी.
जिथं जाशील तिथं काहीतरी खोड्या केलेल्या आहेत तेच तू. हा जरा जाऊन शांतपणे ही अभ्यास करत जा की जरा. त्याच्या खोड्या सुद्धा काय गरज होती का मारायची त्यांच्या गालावर मच्छर बसलाय म्हणून शांतपणा करायची? चल स्वबापालाच तुझ्या अभ्यास घ्यायला लावते, चल. बरं या पुरला सारखा मोबाईल बघायला पाहिजे. जरा त्या पुरीचा अभ्यास घ्या. शेजारच्या अभ्यास करायला गेली तिथं बी खोड्या करून आली. नंदनीचा बाबा झोपलं होतं, त्यांच्या गालावर मच्छर बसला, चाट म्हणून चापट हाणली.
पागल आहे का ग परे? येड्यावानीच करते. जा तू जा, घेतो मी अभ्यास. आणि काढ ग दप्तर काढ.
घ्या.
कर. काढलं का ग दप्तर?
थांबा काढती.
काढते.
हं
काढलं का ग? काढ पटकन.
काढलं. पप्पा, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
प्रश्न विचारते?
हा.
विचार की बाळा.
अहो पप्पा, हाताची नस कापली की माणूस मरतो आणि हात तुटल्यावर का मरत नाही?
मी काय म्हणतो, हे असले प्रश्न नको विचारू. तो शाळेचा विचार मला काय विचारायचं. एक दोन काढतो पहिले. काढ एक दोन काढत बस. दुसरंच काय बी प्रश्न विचारते. काढ एक दोन आणि एक कितीपर्यंत येते तुला तिथपर्यंत काढून दाखव मला. हा, पाठीवर काढ, पाठीवर.
पहा, पेन्सिल नाही पाठीवरची.
झाली नाटकं चालू तुझी शाळा मग अभ्यास म्हणलं की. ह्यात बघ, हुडकून बघ, हुडकून बघ, असं नाही एखादा पेन्सिलचा तुकडा काढ आणि मग लय बडबड करू नको.
पप्पा नाही की गहू नाही.
बघ बघ असं त्याच्यात नीट.
माझी खाली पेन्सिल पडली. मी तुमच्याकडेच बघ.
A few moments later.
तू तो गया बेटे.
पोरगी कुठे आहे?
हा एक दिसाना काय अभ्यास करते ती.
जर ते जा करा मोबाईलचा. पोरगी काही खेळायला निघून गेली बी कळलं नाही तुम्हाला.
अं, कुठे किती आताच होते अभ्यास करत होती.
आता अभ्यास किती वेळ झाला गेली काय माहिती. मुंडका मोबाईल मध्ये घालताना अभ्यास करायला होता तिला.
बघ बघ बाहेर गेली असेल खेळायला जा
बघ बघ बाहेर काय घेत कामाचा नाही माणूस.
आणि पाठवून दे इकडं माझ्याकडं.
तू इथे खेळत बसते काय? हा अभ्यास करायचा सोडून चला अभ्यास कर.
हा. अगं मम्मी, पप्पा मोबाईल बघत बसलो होतो, मी अभ्यास करत होते, असं असं केलं आणि बघत बसलो, मी आली इकडे बघत खेळायला.
चला आता पप्पाकडे मी बघते कसं असतं ते. लय मोबाईल बघ वाटतो काय. जा झाला त्या मोबाईलचा. अजून बी मोबाईल हातातच आहे. पुरकी बाहेर जाऊन खेळत बसती तरी. हे बस इथं अभ्यास करत. आणि आता मोबाईल हातात घेऊ नका, त्या पुढचा अभ्यास घ्या.
बरं बरं ए काढ वही.
बर बर.
A few moments later.
हा नीट काढायचं
परी इकडे ग, माय मैत्रीण आली, पाणी दे.
आता पप्पा मम्मी ही आण ती आण, आता अभ्यास विसरून जाती बघा.
आणि जा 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 पाणी दे तिच्या पुढं पुढं कर, तर मी बी मोबाईल बघत बसतो.
A few moments later.
अय्यो. आई गं.
काय झालं ग मम्मी?
अगं परी मला लईच कस तरी व्हायला लागले अगं.
मम्मी तुला पाणी आणू का?
हा अंजा.
रुको जरा, सबर करो.
धर मम्मी पाणी. अगं मम्मी कसं वाटतंय ग पाणी पिल्यावर?
अगं परी लईच कस तरी व्हायला लागले अगं.
अगं मम्मी थांब, मी तुला पित्ताची गोळी घेऊन येते.
परी
धर आहे गोळी,
ग्लास दे ते खालचा.
धर.
आई, आता बरं वाटतंय का?
नाही अगं परी.
अजून बरंच वाटत नाही का?
हम्म. हो.
अग मम्मी, तुझं डोकं दुखतंय का ग? डोकं दाबू का?
हा दा परी.
मम्मी, आता कसं वाटतंय एवढं दाबलंय?
हा. अगं नाही अगं परी, कस तरीच होतंय अगं.
थांब, मी पप्पांना बोलून आली.
हा.
अहो पप्पा, मम्मी किती आजारी आहे व, आणि तुम्ही इथं बसलाय का? अहो पप्पा, तुम्हाला तर काय मम्मीची काळजीच नाही.
का काय झालं?
अहो पप्पा, मी मम्मीला गोळी देते, पाणी देते, डोकं दाबते. मम्मी तर आजारी आहे.
मागाशी कोण आलं होतं?
तुझी फेवरेट मैत्रीण.
मैत्रीण आलती काय?
हा.
जा तू मम्मीकडे जा, मी आलो.
बर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आ,
अगं उठ उठ, हे धर, हे उघडून बघ काय आणले ते.
काय काय करू आता उठून? अयो. काय बाया ह्या माणसानं तर. अहो माझी मागाशी मैत्रीण आणि तिच्या अंगावर सेम अशीच साडी होती. अहो मला लय आवडली होती, लय म्हणजे लय. आणि ती गेल्यापासून ना मी आजारीच पडली, मला दुखणंच आल्यासारखं झालं.
बघितलं का तुझ्या आईला कशाचा आजार होता, आणि म्हणते की पप्पा तुम्हाला कशाची काळजीच नाही. झाली का नीट तुझी आई?
अहो पप्पा, खरंच तुम्हाला माहिती आहे की मम्मी आजारी पडली की काय आणायचं आणि काय नाही की?
अहो मला आता काय सुचवत नाही, एकदम ठणठणीत आहे.
नीट झाली आता.